नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे.
श्रीराम.
आज आपल्याबरोबर श्री हेमंत बापट आहे. आपण दादा इमिजिएटली ह्याच्यावरतीच टॉपिकवरती शेअर स्टार्ट करूया की ते अ, अहमदाबादमध्ये प्लेन क्रॅश झालं, उत्तराखंडामध्ये पाच हेलिकॉप्टर ॲक्सिडेंट झाले, प्लस फ्लड्स आहे, प्लस आणखीन महामारीचं टी व्हीवरती येतं की पाच हजारच्या वरती पेशंट्स गेले कोविडचे.
हो,
हे जे गा घडतं आहे, is there any relation? आणि second is is there any way to stop it or is there any way to या गोष्टीपासून आपण आपल्याला कसा वाचवायचं?
श्रीराम नमस्कार. हा सरांचा आजचा प्रश्न वास्तविक ज्योतिष आणि एक पंचांग भौगोलिक स्थिती या अनुषंगाने आपण त्याचं स्पष्टीकरण द्यायचा मी प्रयत्न करतो. मुळामध्ये की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ग्रहांच्या युती ह्या कायम होत असतात, बदलत असतात आणि हे काही आत्ता नवीन नाही आहे, वर्षानुवर्ष चालत आलेल्या गोष्टी आहेत. पण एखादेच वेळे की जसा धूमकेतू हा काही दरवर्षी आकाशातनं आपल्याला दिसत नाही, एखाद्याच वेळेस ही घटना भौगोलिक घटना होते किंवा सूर्याच्या वरती जे काही स्फोट होतात ते कंटिन्यू चालू असतात, पण पृथ्वीच्या कक्षेत येणार पाहिजेत असं काही नसतं. पण आपल्या पंचांगाच्या अनुसार अनुसार जेव्हा आपण ज्योतिषशास्त्रांनी गणित मांडतो तर ती मुळात पंचमहाभूतांना गृहीत धरून ही गणितं मांडली जातात. एक भाग असतो तो फक्त आपले जे पत्रिकेतले ग्रह आहेत त्या अनुषंगाने मांडलं जातं. दुसरं असतं ते वेळ आणि नक्षत्र या अनुषंगाने पंचमहाभूतांच्या द्वारे ते मांडलं जातं. आता सरांचा जो प्रश्न आहे की आत्ता जे घटना आपण गेले पाच सहा दिवस बघत आहोत किंवा नैसर्गिक आपत्ती, अपघात, पूल तुटणं, बऱ्याच काही गोष्टी, आगी लागणं, नुकसान होणं, तर वास्तविक कसं आहे की मंगळ आणि शनी या दोन ग्रहांची योग झालेला आहे. आता योग म्हणजे काय असतं की अशा त्या स्थानामध्ये येतात, म्हणजे षडाष्टक योगामध्ये आलेले आहेत सहा आणि आठ असं. षडाष्टक म्हणजे षड म्हणजे सहा आणि अष्टक म्हणजे आठ. ह्या योगांमध्ये या दोन्ही ग्रहांची एकमेकांसमोर येण्याची स्थिती झालेली आहे.
आणि सर साधारणपणे आपण जर विचार केला तर दोन संघर्षमय पक्ष जेव्हा एकमेकांच्या समोर येतात तेव्हा संघर्ष हा अटळ असतो, म्हणजे तो होतोच. पण इथं आपण ज्योतिषशास्त्रापेक्षा भौगोलिक घटना काय हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी जे आत्ता इंस्टाग्राम किंवा फेसबुक किंवा छोट्या छोट्या पोस्टवरती लोकांना घाबरवलं जात आहे की अमुक आता होणार आहे, तमुक होणार आहे, ह्या राशींना असं आहे, आणि इतकं ह्या पाच सहा दिवसात जो अहमदाबादचा विमान ॲक्सिडेंट झाला त्याच्यावरनं चालू आहे की म्हणजे मी काल एक पोस्ट बघून वाईटही वाटलं आणि हसूही आलं की दो दोनशे बेचाळीसमधले दोनशे एक्केचाळीस जण गेले आणि जो वाचला तर त्याच्यामध्ये दिलं होतं की त्यांनी अमुक आमचं यंत्र वापरलं होतं, त्यांनी अमुक आमची माळ घातली होती म्हणून, म्हणजे अजून कशाचा काही पत्ता नाही, काही नाही. आणि ह्याच्यामध्ये ही स्टेटमेंट करून मोकळी होतात लोक. आणि हे झाली की
दादा ह्या दादा ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, काही जणांना बॅकडेटेड व्हिडिओज पण बनवतात आहे की आम्हाला आम्ही आधीच प्रेडिक्शन केलं होतं.
हो प्रेडिक्शन केलेलं
आणि त्याच्यामध्ये का दादा एक आणखीन असा इश्यू येतोय की काही आता एक नवीन ट्रेंड चालू झालेला आहे की काही जण सांगतात हा नाईन्टीन फॉर्टी वनमध्ये कॅलेंडर एक्झॅक्ट सेम होतं आणि तेव्हा भयंकर काय काय गोष्टी झालेल्या, नॅचरल डिझास्टर झालेले, ते आता आता फक्त जून ही सुरुवात आहे असे क्लेम करतात आहे काही लोक.
नाही. कसं आहे, भौगोलिक घटना ह्या ठरलेल्या असतात, म्हणजे ती गणितं ठरलेली असतात. याचं अगदी सोपं उदाहरण सांगतो, म्हणजे आपण नदीची जी भरती ओटी किंवा आपण संकष्टी चतुर्थी येते तर त्याच्यात आपण चंद्रोदय किती वाजता होईल हे जे लिहिलेलं असतं तर हे कुठला ज्योतिष असं सांगत नाही. आणि त्यांनी जरी सांगितलं तरी त्याला ते पंचांगाच्या अनुसरून त्याची गणितं मांडून सांगायला लागतं. म्हणजे सगळे शेवटी गणितीशास्त्र आहे आणि पंचमहाभूतांशी निगडीत आहे. म्हणजे हा भाग मुद्दामून हे सांगायचं कारण असं की लोक इतकी घाबरली लगेच की आता काय होणार. म्हणजे हा भाग जेव्हा हे विमान कोसळलं त्याच्यानंतर एका मुंबईच्या ताईंचा मुलगा जर्मनीला जायचा होता, तर त्यांनी मला शुक्रवारी एस एम एस केला की मुलगा मुलाचं शनिवारी पहाटे फ्लाईट आहे तर त्याला जाऊ दे का, एअर इंडियाचं फ्लाईट आहे. पण मी होतो पुण्याबाहेर आणि जिथं होतो तिथं ते रिमोट एरिया होता, त्यामुळे त्यांचा काही एस एम एस मला मिळाला नाही. आणि रविवारी सकाळी तो मला मिळाला. आणि जेव्हा असं एक असतं ना आपल्या मोबाईलवरती की डिलिव्हरी झाली की लगेच दोन ब्ल्यू टिक येतात, ते कळतं की वाचलं आहे म्हणून. ते जसं मी ते वाचलं तसं त्यांचा त्या ताईंचा पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या मिनिटातच फोन आला. आणि त्यांनी पहिलं हे केलं की अहो तुम्ही कुठं होतात, तीन दिवस आम्ही तुम्हाला म्हणजे फोन करायचा प्रयत्न करतोय, तीन दिवस म्हणजे मी कंटिन्यूज लक्ष ठेवलं आहे.
मुळात हे एक तर पहिलं अस्थिरतेचं लक्षण होतं. आणि म्हटलं काय एवढी तुमचं अडचण झाली, म्हणजे तुम्हाला एस एम एस केला आहे तर तुम्ही काय बघितलाच नाही का? थोड्याशा थोड्या त्या आपण म्हणतो ना, मनुष्य काही वेळा वैतागतो, परिस्थितीने वैतागला जातो. पण म्हटलं ताई एवढे एस एम एस आले त्याच्यातलं तुमचा कुठला, आता हे मला कसं कळणार, पण ठीक आहे आता तुम्ही फोन झाला तर बोला. तर ते म्हटले माझ्या मुलाचं फ्लाईट होतं, मग आता रविवार आहे आज, काल त्याचं फाय फ्लाईट स्किप झालं. म्हटलं त्याचा माझा काय संबंध म्हणजे फ्लाईट स्किप व्हायचा. तर म्हणे नाही, आता हे त्याचं जे फ्लाईट आत्ता क्रॅश झालं, सेम फ्लाईट त्याचं मुंबई ते जर्मनी होतं. तर म्हटलं बरं मग, तर म्हणे मग नाही तो गेला नाही कारण सगळ्याच एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये आहेत आणि त्याची रास पण कुंभ आहे, तर म्हटलं की नकोच. आणि आम्ही एकांना सल्ला घेतो बऱ्याच वर्ष झालं, तर त्यांचं खरं होतं. तर ते म्हटले की ह्या फ्लाईटने त्याला काही पाठवू नका कारण ह्या फ्लाईटलाही धोका आहे. तर म्हटलं मग ठीक आहे, मग त्यांचा तुम्ही सल्ला घेताय ना, तर एकाच एकाच डॉक्टरांचं औषध राहावं. तर त्या म्हटल्या नाही तसं नाही, आम्ही तुमचे पॉडकास्ट बघतो, मग त्याच्यातनं काही गोष्टी तुमच्या पटतात म्हणून मी तुम्हाला फोन केला. बरं म्हटलं आता मला एक सांगा, ते विमान जर्मनीला पोचलं की नाही, कारण शनिवारी निघालो तर आज रविवार आहे. तर म्हणे हो ना, ते पोचलं विमान. म्हटलं मग तुमच्या साधं लक्षात यायला पाहिजे की हा अपघात होता आणि अपघात हा घडण्यासाठी फक्त काही एकच कारण नसतं की ज्याचं अजून कारणाच्या मुळाशी जात आहेत आणि त्यातनं ह्या गोष्टी कळतील. तर तुम्ही एकतर मूर्खपणा केलात की मुलाला पाठवलं नाहीत आणि तिकिटाचे पैसेही ते म्हटले अगदीच तोडके मोडके एक टक्काच परत मिळाले, मिळतच नाहीत. म्हटलं ठीक आहे, आता पुढचं तिकीट काढून तुम्ही त्यांना पाठवा. तर म्हणे नक्की पाठव ना, मग त्याला काही उपाय करायला पाहिजे का, किंवा मग त्याला फ्लाईटमध्ये काही मंत्रजप करायला पाहिजे का? तर म्हटलं काही करायची काही गरज नाही आहे, असं काही रोज होत नाही किंवा हा तांत्रिक बिघाड असतो किंवा एखाद्याच वेळी घटना होऊन बसते आणि एक घटना जेव्हा घडते तेव्हा सगळीकडे जसं एखाद्या ठिकाणी भूकंप जोरात झाला आणि घरं कोसळली की मनुष्य पुढचं आपलं घर बांधताना ते भिक भूकंप विरोधी त्याचे बीम्स वगैरे लावून घेतो, तसं ते थोडक्यात प्रकार आत्ता सगळा चालू आहे. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून मग मी निर्धास्त सगळं म्हटलं अगदी निर्धास्त करा, तुमचा मुलगा निर्धास्त जाईल त्याच्यामध्ये. नाही पण तरी तुम्ही मला काहीतरी सांगा ना, म्हणजे सांगितलं तरी बरं होईल. आता काय असतं, इतकं वीक माइंड माणसाचं जर असेल आणि तो मुलगा जाणार होता, तो उच्च शिक्षित सॉफ्टवेअर इंजिनियर होता, पण लोकांच्या मनामध्ये दडपण आणि भीतीच इतकी टाकून ठेवलेली आहे किंवा असते की तुम्ही नुसतं रोज आपलं गुगलचं एक पान उघडा की पहिल्याच तुम्हाला एस एम एस येतो, ये तीन राशियों को अडचण है, मग याच्यामध्ये म्हणजे हा एक प्रकारचा बिझनेसचा आणि हा ह्याचा सगळा एक ठरलेल्या गोष्टी आहेत ऑनलाईनच्या. आणि एक मुळामध्ये कसं आहे की एखादी पोस्ट जर तुम्ही पाहिली, औषधाची जर पोस्ट पाहिली की निसर्गोपचार औषधं, ती पोस्ट उघडून बघितली ना तर तुम्हाला परत त्याच टाईपच्या पोस्ट येत राहतात. हे असं ॲटोमॅटिक सॉफ्टवेअर सेटिंग केलेलं असतं. हा मुद्दा मुद्दाहून एवढ्यासाठी तुम्हाला सांगितला की ह्या सगळ्या बिझनेसच्या किंवा मार्केटिंगच्या सर्वात गोष्टी आहेत. पण हे सगळं ते सांगत असताना त्यांच्या मनामध्ये फक्त एवढं एकच होतं, नाही काहीतरी सांगा ना त्यांना, काहीतरी त्याला द्या. आता काय सांगणार मी त्यांना? म्हटलं तुम्ही आत्ता कुठं आहात? तर म्हटले घरात आहे. तर म्हटलं ठीक आहे, एक काम करा, एक घरामध्ये तुम्ही एक चिमूटभर तांदूळ घ्या आणि त्याची पुडी करून त्याच्या खिशात त्याला ठेवा सांगा, म्हणजे तो व्यवस्थित पोहोचेल. म्हणजे खूप खूप thank you, धन्यवाद. मग नंतर त्यांनी मला एस एम एसद्वारे किती काय काय कशामध्ये किती ह्याच्यामध्ये, म्हणजे मला ती हा मनाचा विकनेसपणा जो आहे ना, हा खरं सांगायचं तर इतका घातक आहे. हा का घातक आहे की भौगोलिक ज्या स्थिती आहेत, आणि म्हणून ह्याच्यासाठी डॉक्टर जयंत नारळीकरांची काही पुस्तकं आहेत ती प्रत्येकाने आहे ना, जसं आपण हे ज्योतिषांचं वाचतो ना तर तसं त्यांचंही वाचणं गरजेचं आहे की त्यांनी तो रिसर्च केलेला आहे. आता दुसरी गोष्ट झाली की पंचमहाभूतांच्या अनुषंगाने हे का घडलं, म्हणजे ह्याचंही कारण पाहिजे ना की ठीक आहे चला एक विमान पडलं, मग दुसरं अजून कोसळता धावपट्टी उतरताना त्याच्यावर स्पार्किंग आलं, तेव्हाच आपल्या इथं इंद्रायणी नदीवर पूल तुटला, ऋषिकेशच्या इथं रस्ता खचला, काही ठिकाणी अजून लोकं मेली. म्हणजे ह्या गोष्टी का घडतायत? तर जेव्हा हा जो मंगळ ग्रह जो आहे आणि शनी ग्रह, हे दोन्ही ग्रहांना पापग्रह म्हटलेला आहे. म्हणजे दोघांची स्वतंत्र व्यक्तिमत्व ताकद वेगवेगळी आहे. शनी हा वायुतत्वाच्या अंमलाखाली येतो, म्हणजे वायुतत्वाचा स्वामी आहे तो, ज्या राशी वायुतत्वाच्या आहे त्याचा स्वामी आहे. आणि मंगळ हा अग्नितत्वाचा येतो. आता एक साधं तुम्हाला मी समजावून सांगताना सांगतो की आपण जेव्हा गॅस पेटवतो किंवा एखादी शेकोटी पेटवतो तर ती शेकोटी पेटवताना काहीतरी विझत येते, म्हणजे अग्नी असतो, पण ती भडकवण्यासाठी, म्हणजे ती आग त्यातला अग्नी अजून प्रज्वलित होण्यासाठी आपण फुंकर घालतो. मग फुंकर घालतो म्हणजे काय होतं, तर वायू तोंडातनं हवा सोडतो आपण आणि त्यांनी ते भडकवतो. पण हीच क्रिया आपण जो अग्नी विझवाचा जर असेल तरी सुद्धा फुंकरच घालतो, फक्त त्याचा जो वेग आहे तो कमी जास्त प्रमाणात आपल्याला करायला लागतो. म्हणजे काय की वायू तत्व हे अग्नीला भडकवतं पण आणि विझवतं पण. मग ह्या दोन्ही गोष्टींचा जेव्हा वायू आणि अग्नी ह्यांचं दोघांचं जे वा वाकडं होतं ते उरली तत्व तीन. म्हणजे आपण असं धरून चालू की घरामध्ये पाच माणसं आहेत, नवरा बायको आणि त्या नवऱ्याचे भाऊ, त्याची पत्नी आणि ह्यांची मुलगी, असे पाच माणसं घरात आहेत असं समजू. ही पाच पाच तत्व. त्याच्यामध्ये नवरा बायकोंचं भांडण झालं, एक शनी समजू, एक मंगळ समजू आणि बाकीचे तीन आहेत. तर म्हणजे एक वायुतत्व आणि एक अग्नितत्व अशा दृष्टिकोनातनं मी सांगतोय. आता बाकी ह्या दोघांचं भांडण झाल्यानंतर सोडवाचं काम एकतर हे तिघं करतात किंवा हे तिघं सफर होतात. म्हणजे भांडण ह्या दोघांचं होतं पण त्याच्यामध्ये बाकीचे जे तिघं आहेत म्हणजे आकाशतत्व, जलतत्व आणि पृथ्वीतत्व याच्यावरती त्याचा परिणाम होतो. आणि इथं म्हणजे भांडणारे भांडून जातात एकमेकांचे अगदी अपशब्द, शिव्या, गळे याच्यामध्ये काही दाबतील, पण त्याचा परिणाम हा इतर जणांवरती होतो. तसं ह्या जो पंचमहाभूतांची ही जी आत्ता युती झालेली आहे किंवा ह्या ग्रहांची जी युती झालेली आहे शनी मंगळाची, तर अष्ट म्हणजे षड आठ सहा आणि आठव्या घरात, तर ती त्या स्थानाचं ते जे प्रत्येक ठिकाणी आहे ना पत्रिकेमध्ये स्थान महत्त्व दिलेलं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला मी जास्त खोलात शिरत नाही, नाहीतर काय होतं मग एकाच ह्याच्यावरती तासभर जाईल. तर पर प्रत्येक पत्रिकेचं स्थान महत्त्व काय आहे तर हे तुम्ही हा भाग ऐकल्यावर सहा आणि षडाष्टक योग म्हणजे काय हे गुगलवर टाकून बघा, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं सोप्यात सोपं उत्तर कळेल मला जे काय सांगणार आहे त्याचं. तर जेव्हा अग्नी आणि वायू बिघडतो तेव्हा ह्या तीन तत्वांवरती झालेला परिणाम आपण आत्ता पाहत आहोत. म्हणजे काय पाहत आहोत तर बघा, आता युद्ध चालू आहे इस्रायल आणि इराणचं. आपलं आत्ताच होता होता किंवा जे काही झालं ते त्याच्यामध्ये थांबलं. त्याच्याबरोबर युक्रेन रशियाचं युद्ध चालू आहे. ह्या गोष्टी चालू म्हणजे त्याच्यामध्ये प्रमाणाबाहेर अग्नितत्व हे बाहेर आलेलं आहे. म्हणजे क्षेपणास्त्र, त्याच्यानंतर जो दारुगोळा आहे, ही सगळी अग्नितत्व आहेत. आणि ह्या अग्नितत्वांना जी सिस्टम डिफेन्स करते तर ती वायुतत्वाची असते. म्हणजे वायू आणि अग्नी हे दोन्ही एकमेकांच्या विरोधात ते ठाकलेले आहेत. म्हणजे इराणचं जर तुम्ही इराण देशाचं जर तत्व बघितलं आणि इस्रायलचं बघितलं तर इस्रायल हा अग्नितत्वात जातो आणि इराण हा वायुतत्वात जातो. मग ह्या दोघांची आत्ता भांडणं झाली. अगदी सेम कंडिशन रशिया आणि युक्रेनची आहे. म्हणजे ही दोन तत्व जी आहेत ही एकमेकांमध्ये भांडणाला सुरुवात झालेली आणि एकमेकांवर आक्रमणाला सुरुवात झाली. आणि ह्याबरोबर त्याचा परिणाम कुठं होतो आहे, तर ह्या बाकीच्या आकाशचा वापर होतो. आकाशात क्षेपणास्त्र काय जमिनीवर जात नाहीत, आकाशावर येतो. ऱ्हास पृथ्वीचा होतो, म्हणजे जमीनदोस्त घरं होतात किंवा काही याच्यामध्ये, आणि जलतत्व पण बिघडतं. आणि जिथं जलतत्व बिघडतं तिथं संहार हा ठरलेलाच असतो. मग वास्तविक ही गोष्ट आपण अगोदर लक्षात घ्यायला पाहिजे की जे जेव्हा शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे की या तुम्ही बिल्डिंग बांधताय किंवा वृक्षांची कत्तल करता आहात, तर जेवढं ते तुम्ही जंगल तुमचं सिमेंटचं वाढवणार आहात तेवढं तुमचं पृथ्वी तत्व जे आहे हे कमी वीक पडणार आहे. आता परवाचा पूल पडला पुण्यामध्ये इंद्रायणी नदीमध्ये, ठीक आहे, पूल गंजका होता, त्याच्यावरती प्रमाणाबाहेर माणसं चढलेली होती, पण शेवटी काय पूल कोसळला आणि पाण्यामध्ये बरेच जण वाहून गेले, त्यांना वाचवण्यात आलं. म्हणजे ह्या ज्या दुर्घटना आहेत ह्या साधारण आता त्याचा कालावधी जो आहे तो बावन्न ते चोपन्न दिवसांचा कालावधी आहे. पण ह्याच्यामध्ये कोणाला घाबरण्याची काही गरजच नाही आहे, कारण ह्या भौगोलिकरित्या जच्या जच्यावरती आपण साधं म्हणतो ना की आता पाऊस आला, पावसाळा आला म्हणजे आपल्याला सर्दी खोकल्यापासून आपल्याला जपायला पाहिजे, हवामानाचा बदल झाला, अति उन्हाळा झाला तर शरीराची लाई लाई होते, तर उन्हाळ्यापासून आपल्याला जपायला पाहिजे. मग जर आपल्याला भौगोलिक स्थिती माहिती आहे की हे पाच जे आहेत, अग्नी, वायू, आकाश, जल आणि पृथ्वी, याची समीकरण जर बिघडलेली आहेत तर मग ती आपल्याला समजून घेतली पाहिजे. आपण आपल्याला तिथं ठेवलं नाही पाहिजे. आणि अजून एक म्हणजे कुठलीही रास म्हणजे ह्या बारा राशींपैकी मग ह्या राशीवरती ह्याचा इम्पॅक्ट काय, ह्या राशीवरती ह्याचा इम्पॅक्ट काय, तर कृपा करून ह्याच्या नादी लागू नका. कारण हा ह्या जगताच्या दृष्टिकोनातनं काढलेलं हे गणित आहे. हे फक्त मा माझी रास कर्क आहे म्हणून मग मला कर्काला काय करायला लागेल, तर ह्याचा व्यवसाय केला जातोय. तर हे होता कामा नाही आहे याच्यामध्ये. आपण जसं मागंही एक दोनदा पॉडकास्टमध्ये सांगितलेलं आहे की आता ह्या विमानात दोनशे एक्केचाळीस जर प्रवास बेचाळीस प्रवास करत होते तर सगळ्यांचीच नशीब वाईट आहेत का, किंवा परमेश्वरांची काही योजना आहे का की सगळ्यांना एकाच ठिकाणी येऊन अग्नी तांडवाच्या मध्ये त्यांना जाळून टाकणं. असं जाळून टाकणं हा मुद्दाहून शब्द काय आहे केला की इतकी भयान परिस्थिती तिथं त्यावेळी झालेली होती. पण आपण जेव्हा कर्माच्या सिद्धांताच्या अनुषंगाने जेव्हा जातो, कर्म हा ही दोनशे बेचाळीस माणसं आणि काय आपल्या भारतात आपण गेलेली माणसं आहेत, हे वाईटच घटना आहे. पण जगतामध्ये अशा बऱ्याच घटना घडत असतात आणि चेंगराचेंगरीमध्ये काही माणसं गेली. आत्ता आपण I P L बघितलं, त्या I P एलच्या ह्याच्यामध्ये स्टेडियममध्ये चेंगराचेंगरीत माणसं मेली. या ह्या ज्या घटना आहेत ना, ह्याला मुख्यत्वे मनुष्य जबाबदार आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, आता काल न्यूजमध्ये होतं की सहासष्ट एअर इंडियाच्या विमानामध्ये तांत्रिक बाबींमध्ये ते फॉल्टी सापडले, तर त्यांची उड्डाणं रद्द केलेली. ठीक आहे, आधी झालं नाही तर आत्ता बघता आहेत त्याच्यात. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की एकदा दूध आपल्याकडं आलं आणि ते जर नासलं तर आपण पुढचं दूध मागवल्यानंतर सगळी आपल्या ज्यांनी कापतोय ती कात्री काही लागलेलं नाही ना, मग ते भांडं व्यवस्थित आहे ना, हे सगळं तपासून घेतो की नाही, तसं ती आत्ता असलेली तपासणी आहे की काय होत आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही राशीच्या वर ह्या ह्या गोष्टींचा आता जो शनी मंगळ युती षडाष्टक योगात आहेत तर परिणाम करायला किंवा त्याच्यावरती त्याचं काही तुम्ही पैसेवाले होणार आहात का तुम्हाला दारिद्र्य येणार आहे किंवा काय तर ते विचार करू नका, कारण ही भौगोलिक स्थिती आहे. तुमचा शनी मंगळ बिघडला तरी त्या वेळेला समुद्राची होणारी भरती आणि ओटी थांबणार नाही, किंवा कितीही युद्ध झाली तरी चतुर्थीला त्यावेळी चंद्र उगवायचा म्हणजे तो समोर यायचा राहणार नाही. त्यामुळं तुम्ही स्वतःला तिथं जोडू नका आणि कृपया असले व्हिडिओ बघणं बंद करा. मानसिकता ज्याच्यातनं खचते ना ते त्याच्यामध्ये बंद करा. अस्वस्थता काढून टाका. मग मी इकडं जाऊ का नको, तिकडं जाऊ का नको, हे करू. मी स्वतः तुम्हाला मी सांगतो, माझा स्वतःचा मुलगा पायलट आहे आणि तो पायलटचं शिक्षण घेतोय. ज्यावेळी ही घटना घडली तर तेव्हा त्यांनी मला फोन केला की बाबा तुला कळलं का? मग मी घटना पाहिलेली होती दुपारीच, जेव्हा ती घटना घडली तेव्हा टी व्हीवर आलं होतं, पण तो दुसरीकडे होता आणि एकटा, त्याचं नाईट फ्लाईंग चालू आहे. त्याने मला विचारलं पाहिलं का, म्हटलं कुठली घटना, तर तो म्हटलं असं असं प्लेन क्रॅश झालं. बरं म्हटलं मग त्याच्यात काय? तर वास्तविक कसं होतं मला माहिती होतं की त्याला काय विचारायचं आहे किंवा त्याच्या ह्याच्यात, पण म्हटलं मग त्याच्यात काय, अरे त्याच्यात काय माणसं मेली, म्हटलं मग ठीक आहे, मग त्याच्यात काय, म्हटलं ॲक्सिडेंट आहे, हा ॲक्सिडेंट्स हॅपन घडतच असतात, त्याच्यामध्ये आपण आपल्यासमोर घडलाय म्हणून आपल्याला त्याचं आपण बघत असतो आणि आपल्याशी ते जोडून घेतो त्याच्यात. तर म्हटलं मग तुझं काय, तुझं कधी आज फ्लाईंग वगैरे आहे, त्याच्यामध्ये हे केलं, म्हटलं मग जाणार आहेस ना, तर म्हटलं हो जाणार आहे की त्याच्यात. म्हटलं बास, आपण लक्षात ठेवा म्हटलं की ही जे जे मी मुलाशी बोललो गोष्ट, हा काय होतं, जर मी त्याला बोललो जर असतो की नाही रे, अरे खरंच खूप वाईट झालं, ह्याच्यात तुमच्या इथं विमानं नीट सगळी आहेत ना, तपासून घेतात ना, मग त्याच्यातनं तुम्ही फ्लाईंग करता, तर म्हणजे मी माझ्या मुलाच्या मनामध्ये शंकेची पाल स्वतःहून टाकली आणि त्याचा कॉन्फिडन्स, त्याची विचारधारा ही सगळी बदलली. असं झालं असतं की जी काही गरजच नव्हती. आज प्रत्येक व्यक्ती ही आणि परमेश्वरावरती विश्वास एवढाच पाहिजे की आपल्या हातात काही नसतं, आपल्या हातात फक्त सद्विवेक बुद्धीने वागणं असतं. बाकी तुमच्या तुमचा श्वास, पहिला श्वास ते शेवटचा श्वास हा फक्त आणि फक्त भगवंताच्या हातामध्ये स्थित आहे. महाभारताचं युद्ध आपण ऐकतो, ऐकलेलं आहे, त्याच्यामध्ये किती पांडव आणि कौरव दोन्ही बाजूंनी किती नरसंहार झाला, किती प्राणी मेले, किती हत्ती मेले, जे किती एवढं सगळं झालं. मग त्या संहाराला काय तुम्ही म्हणाल की तेव्हा असं होतं का की ह्याची रास खराब होती, त्याची रास खराब होती? तर तसं नसतं. काही घटना या भौगोलिक असतात आणि ही घटना, हे जे ग्रहांचं जे आहे ही भौगोलिक घटना आहे एक, म्हणून आम्ही बावन्न दिवस काही अक्षरशः मला इतकं परवा एका प्रसिद्ध आपण म्हणतो ना की सेलिब्रिटी, कारण माणसं सेलिब्रिटींनी सांगितलं की लगेच त्याच्या हे ठेवतात, तर त्यांनी लिहिलं की आजपासनं पंचक आहे तर पाच दिवस सांभाळून राहा. म्हणजे मी त्या काकांना फोन केला की अहो काका, एवढ्या वर्ष आम्ही तुमचं सगळं बघतोय, तुमच्या छान कविता आहेत, सगळं आहे, आणि आज तुम्ही ही पोस्ट टाकलीत आणि त्याच्यावरनं किती माणसं त्याच्यात घाबरतील की पाच दिवस घराबाहेर पडू नका, जपून राहा, पंचक आहे. मग ते मला म्हणतात की अरे नाही, ते मजा मजेने म्हणून टाकली. म्हटलं पण मजेने म्हणून खाली इमोजी दिसत नाहीये, वरचं गांभीर्याने घेऊ नका, लोक गांभीर्याने घेतील ही गोष्ट. म्हणजे एक इतका कमकुवतपणा हल्ली लोकांच्या मनामध्ये झालेला आहे की थोडं काही साडेसात म्हणजे शनी मंदिर शनिवार इतकं ओव्हरफुल असतं की त्याला लिमिटच नाही. म्हणजे फक्त तेव्हाच का, मग तुम्ही सोमवार ते शुक्रवार पण जाऊ शकता, असं काही नाही आहे. त्याच दिवशी जायचं आणि फक्त दहा पंधरा रुपये खर्च करून आलं तर तसं जर तुमचे भोग संपत असतील ना तर ते तुमचं विचारधारा चुकीची आहे. आपलं आचरण उत्तम ठेवा, विचार उत्तम ठेवा आणि भौगोलिक घटना ज्या आहेत ना या घडत राहणार. आणि थोडंसं अजून स्पष्ट जाऊन की युद्ध आहे काय आहे, मग तुमचं प्रेडिक्शन काय, जसं सर म्हणले बॅक डेटेड प्रेडिक्शन असतात ते आत्ता डेट बदलून किंवा आम्ही सांगितलं होतं ते त्याच्यामध्ये हे झालं. आज मी अंक काढला आणि मी अंक सांगितलं की ह्या वर्षी विमान अपघात होईल, वर्षात विमान अपघात होतोच.
वर्षामध्ये विमान अपघात हा होतोच, पण त्याच्यामध्ये वेगळं सांगायची गरज काय? त्यामुळे तुम्ही नीट समजून घ्या. कुठल्याही राशीच्या माणसानी भांडायची किंवा अति कोणाशी वाद घालायची गरज नाही. तुम्ही सगळे छान व्यवस्थित राहाल आणि कुठंही जाऊन स्वतःला उगा गंडे दोरे धागे करू नका. ज्यांचा विमान प्रवास आहे त्यांनी तो अगदी हसत करा, विश्वास ठेवा, कारण जो वैमानिक असतो तो आपला सारथी असतो आणि सारथी हा श्रीकृष्ण असतो. त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवणं हे त्याच्यात आहे. उगाच विमानात तुम्ही प्रवास करत असाल तर त्या वैमानिकाला म्हणणार सगळं चेक केलेलं नाही, त्याच्या मनामध्ये ही ऋणभारित निगेटिव्हिटी तुम्ही भरू नका. मन स्वच्छ ठेवा, उत्तम ठेवा, तुमचं सगळं छान होईल. मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका. ही फक्त साधा साधी षडाष्टक भौगोलिक युती आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं वातावरण ढवळलं गेलंय, ते आपोआप शांत होऊन जाईल त्याच्यात. श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.